आयोगाचं करायचं काय? अरे, ईव्हीएम मशीन मुर्दाबाद, ईव्हीएम मशीन मुर्दाबाद.
तो आज एका हिटलरचा देश झालेला आहे, देवेंद्र देवेंद्र फडणवीसचा देश झालेला आहे आणि या देशामध्ये जी लोकशाही होती ती आज हुकुमशाही होणार आहे. असा जर हा देश राहिला तर आपल्यासारख्या लोकांचं जगणं मुश्किल होईल.
ज्यावेळेस इलेक्शन कमिशन साडे दहाला आपल्याला रिपोर्ट होतो की या ठिकाणी बावन्न टक्के वाढले, पंधरा टक्के अचानक मतदान वाढलं कसं? प्रत्येक पॅडमध्ये हे लोक मतं सट करतात. असंही आम्हाला कळलं की पॅडमध्ये काय करतात, वीस मतं, तीस मतं, एकशे दहा बूथ होते या ठिकाणी. एकशे दहा मतामध्ये वीस जरी मतं टाकली तरी दोन हजार मताच्या सुमारे दोन हजार चारशे मतं सुमारास अंदाजे होतात. मग अशा प्रकारे मत सट करणं, ईव्हीएम हॅक करणं, बटन दबू देणं, डबल दबलं तर ते कमळाला जाणं, या सर्व प्रकार वेगवेगळ्या प्रकारांच्या वेगवेगळ्या माध्यम वापरून या ईव्हीएम मार्फत लोकांना जिंकवलं जातं.
पूर्ण लोकशाहीला काळीमा फासलेली निवडणूक आहे. इथं शिवशाही आणि फुलं फु- शा- शाहू फुले आंबेडकरांचा जो देश होता तो आज एका हिटलरचा देश झालेला आहे, देवेंद्र देवेंद्र फडणवीसचा देश झालेला आहे आणि या देशामध्ये जी लोकशाही होती ती आज हुकुमशाही होणार आहे. सर्वसामान्यांच्या मताला इथं काहीही किंमत नाही. असा जर हा देश राहिला तर आपल्यासारख्या लोकांचं जगणं मुश्किल होईल आणि आपल्याला आपला जो समाज आहे तो पुढं कधीही जाणार नाही, एका वर्चस्वाखाली दबला जाईल आणि आपण सतत दबले जा, जा- जाऊन आपला आपला विकास होणार नाही. आणि अशा ह्याला मी धिक्कार करते आणि ई व्ही एम मशीनचा धिक्कार करते.
आम्हाला अ, सर्वसामान्य माणसांनी मतदान केलं हे आम्ही ठामपणे सांगू शकतो की विजय आमचाच होता. परंतु हे मशीनमध्ये घोळ घालून इकडची बटणं दाबून तिकडे मतदान ओढून घेतले हे आम्ही स्पष्टपणे सांगू शकतो. आणि जिथं जिथं मी भेट द्यायला गेले तिथं तिथं काही ना काहीतरी घोळ दिसून येत होता, पण आम्हाला त्यांनी तो जाणून दिला नाही, आम्हाला तिथं उभं केलं नाही की हा बाबा इथं घोळ आहे तर आपण बोलू, तर नाही म्हणले, तुम्ही लांबूनच मशीन बघा आणि जा. हे चुकीचं होतं. आणि आम्हाला सर्व चारही उमेदवारांना त्यांनी अधिकार होता ना, तर आम्हाला दाखवायचं होतं की ह्या बाबा ह्या यादीवर मशीनचा आणि त- यादीवरचा नंबर सारखाच आहे, आम्हाला तिथे समाविष्ट करून घ्यायचं होतं. आणि ई व्ही एम मशीनबद्दल मला धिक्कार आहे, ते परत पुन्हा येऊ नये, बॅलेट पेपरच मतदान घेतलं जावं ही माझी अ, निवडणुकी अधिकाऱ्यांपुढे सर्वस्व मागणी आहे आणि ती पूर्ण व्हावी यासाठी आम्ही लढा देणार आहे.
अरे या निवडणूक आयोगाचं करायचं काय? या निवड आयोग मुर्दाबाद, निवडणूक आयोग, निवडणूक आयोग.
अरे, ईव्हीएम मशीनचं करायचं काय? अरे, निवडणूक आयोगाचं करायचं काय? अरे, निवडणूक आयोगाचं करायचं काय?
अरे ईव्हीएम मशीन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
या ठिकाणी आम्हाला सांगणं आहे की कळस धानोरी लोहगाव प्रभाग एकमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निवडणुकीच्या ईव्हीएम मशीनमध्ये फेरफार झालेला आहे. आम्ही मी माझी पत्नी हेमलता बनसोडे यांनी धानोरीमधील शाळेमध्ये जाऊन सर्व मशीन चेक केला तर त्या विभागामध्ये क्रमांकानुसार मशीन लावल्या नव्हत्या. अ ब क ड असं सिरीज पाहिजे, पण ड पासून सिरीज सुरू झाली होती. त्यानंतर आम्ही कलवडमधील शाळेमध्ये गेलो तर कलवडच्या शाळेमधील अधिकारी आतमध्ये बसून त्या ठिकाणी दाखवतो की तुम्ही सगळ्यांनी कमळाला मतदान करा. म्हणजे अधिकारी स्वतः सांगतोय, बसून लोकांना दाखवतोय कमळाला मतदान करा. ही काय व्याख्या? त्या जाऊन आम्ही त्या ठिकाणी निश्चित केला नाही. याची तक्रार आम्ही त्या ठिकाणच्या आरोनकडं लेखी तक्रार त्या दिवशी केलेली आहे. त्याचप्रमाणे आपण पाहिलं की इलेक्शनच्या दुसऱ्या दिवशी जे निकाल लागणार होता त्या दिवशी सकाळी कुणालाही त्या ई व्ही एम जवळ जाणं नाही. म्हणजे सिरियलमध्ये जे आम्हाला जे दाखवलेले सिरीज आणि ई व्ही एम पॅडचे सिरीज या दोन्ही वेगळ्या होत्या, डिफरंट होत्या. म्हणजे जे पॅड आम्हाला समोर मशीन बंद केली होती आणि जी मशीन खोलली ह्या दोन्हीमध्ये तफावत मोठ्या प्रमाणात तफावत होती. त्यानंतर त्या मशीनमध्ये कुठेतरी अचानकच आकडे बदलायचे आणि ते दिसायचे. म्हणजे एखाद्या प्रकारचे हॅकर कुठेतरी बसलेला आहे लांब आणि ज्याचा जो सर्व्हर आहे त्या सर्व्हरच्या माध्यमातून जसे पाहिजे तसे आकडे फिरवून पूर्ण इलेक्शनचा निकाल बदलण्यात आलेला आहे. कारण आपण पाहिलं की जे पण सर्वे असतील, जे पण एक्झिट पोल असतील, इलेक्शनच्या पूर्वीचे शासकीय यंत्रणा असतील, सर्व शासकीय यंत्रणामध्ये या ठिकाणी शिवसेनेचा पॅनलला विजय असं दाखवलेलं होतं. पण अचानक असे काय घडामोडी घडल्या काय त्या म्हणजे संध्याकाळी सात आणि आपल्याला आणखी एक सांगतो की साडेपाच वाजेपर्यंत या ठिकाणी अडतीस टक्के मतदान झालेलं होतं. अचानक साडेपाच नंतर ज्यावेळेस इलेक्शन म्हणजे साडे दहाला आपल्याला रिपोर्ट होतो की या ठिकाणी बावन्न टक्के वाढले, पंधरा टक्के अचानक मतदान वाढलं कसं? प्रत्येक पॅडमध्ये हे लोक मतं सेट करतात असंही आम्हाला कळलं की पॅडमध्ये काय करतात, वीस मतं, तीस मतं, एकशे दहा बूथ होते या ठिकाणी. एकशे दहा मतामध्ये वीस जरी मतं टाकली तरी दोन हजार मताच्या सुमारे दोन हजार चारशे मतं सुमारे अंदाजे होतात. मग अशा प्रकारे मत सेट करणं, ई व्ही एम हॅक करणं, बटन दबू देणं, डबल दबलं तर ते कमळाला जाणं, ह्या सर्व प्रकार वेगवेगळ्या प्रकारांचे वेगवेगळ्या माध्यम वापरून ह्या ई व्ही एम मार्फत लोकांना जिंकवलं जातं. आणि निवडणूक आयोग म्हणतं की आम्ही साफसुथरी यंत्रणा राबवतो आणि निवडणूक आयोग आम्ही या ठिकाणी तीव्र निषेध करतो. तुम्ही इतर सुद्धा हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान लोकशाही दिलेला अधिकार आहे, तो अधिकारापासून आम्हाला वंचित ठेवू नका. आणि आम्ही या ठिकाणी लो निवडणुकाची जाहीर निषेध करतो. ई व्ही एम हटवलंच पाहिजे आणि बॅलेटवरती निवडणूक झालीच पाहिजे अशी या ठिकाणी आम्ही मागणी करत आहोत.